दंड थोपटतोय बाळू बोडके होम ग्राउंड वरती आपल्या मातृभूमीमध्ये. बाळू अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध पैलवान बाळू बोडके विरुद्ध पैलवान समीर शेख. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रतिसाद द्या. मखमलाबाद तालीम फाउंडेशन नाशिक जय बजरंग तालीम संघ आयोजित भव्य आमदार केसरी कुस्ती स्पर्धा 2024. शबास, एकेरी पटाला सूर मारून घुसलेला आहे बाळू. टाळ्या करा टाळ्या. आणि मोठ्या चपळाईनं समीर शेख निघालेला आहे. समीर हा पोलादी काम असणारा पैलवान आहे. बालारफी शेख, समीर शेख, जुबेर शेख, आयुब शेख, राजू शेख अशी 7 ते 8 भावंड पैलवान आहेत. सोलापूर जिल्ह्यात खडकी गाव आहे आणि करमाळा तालुका पैलवान आदमभाई शेख गावचे मोठे पैलवान करमाळा तालुक्यातले. मुलगा मोठा पैलवान केला आणि हे पुतण्याही मोठा पैलवान झालेला आहे. शेख घराणं सोलापूर जिल्ह्यात बोरामणीचं ही मोठं घराणं. दोन सख्खे भाऊ महाट केसरी झाले, 80 आणि 92. इस्माईल शेख 80 आणि 92 अप्पालाल शेख आणि 2002 मुन्नालाल शेख पुतण्या महाराष्ट्र केसरी. अशी घराणी गाजली महाराष्ट्रामध्ये. बाळू बोडके हा त्र्यंबकेश्वरचा पैलवान, वाळुंजे गाव जिथं गोदावरी नदीचा उगम आहे ते त्र्यंबकेश्वर आणि नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करणारा बाळू आज मखमलाबादच्या ऐतिहासिक मैदानामध्ये तिकडं माने पैलवानची कुस्ती लागलेली आहे. लक्ष्मण मानेची कुस्ती लागलेली आहे. निकम साहेब, पुढचा पैलवान मानेच्या
कृष्णा सावंत.
कृष्णा सावंत. विजय मांडवे आला तिकडून. पैलवान भैरू माने चला. नंबर 3 चे पैलवान शुभम शिदनाळे आणि पैलवान संदीप मोठे या इकडे नंबर 2 चा पैलवान तयार होऊन आलेला आहे. पैलवान अनिल जाधव आलेले आहेत आखाड्याच्या कडेला. त्यामुळं 1 नंबरचे पैलवान बालारफी शेख आतमध्ये येऊन जावा. एका मिनिटामध्ये परत तुम्हाला वॉर्मअप शरीर तापवायला वेळ लागेल. कपडे काढले का बालरपी? बालरपी पैलवान कपडे काढून तयार आहेत वळप्पा, त्यामुळे आतमध्ये आता येणार नाहीत. कपडे काढून डायरेक्ट तुम्हाला पाहायला मिळतील. रात्री अपरात्रीची वेळ असते. 500-500 किलोमीटरवरनं कोल्हापूर पासून पैलवान बोलवलेले आहेत. जे मायभो तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. नंबर 2चा पैलवान हे अनिल जाधव आलेला आहे. राजीव कदम आपण चला, संदीप मोठे, शुभम शिदनाळे चला, भैरू मानिया लांगा पकडलेल्या आहेत समीरना आणि बाळू बोडके दोघांनी एकमेकाच्या. ओ एकेरी पाट, ओ बच गयो. शिंगारवाले जपून बसा, आता 100 किलोच्या आतला माल राहिला नाही. जपून बसा, बरगडेच्या पिपाण्या वाजतेल्या. शाबाश. हो हो हो. हलगीवाला जाते का बघा पैलवानच्या जवळ, त्यांना माहिती आहे जवळ गेल्यावर काय होतंय. एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान. काळ, काम आणि वेगाचे एकाच वेळा गणित साधतो, त्याचं दुसरं नाव पैलवान. एक उत्तम शास्त्रज्ञ त्याचं नाव पैलवान. काही जणांचा गैरसमज आहे, डोक्याला कमी ढकला तालमीकडे. पण 4 पैलवान DYSP आहेत महाराष्ट्रात, 4 पैलवान. नरसी यादव 11, 12 आणि 13 ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले. राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आणलं. इंग्रज आधिपत्याच्या छायेखाली जी 70 राष्ट्र होती त्याची राष्ट्रकुल परिषद भरते, तिथून पदक आणलं म्हणून भारत सरकारनं DYSP केलं. 14, 15 आणि 16 विजय चौधरी हे तीनदा महाराष्ट्र केसरी झाले. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विशेष GR काढला आणि विजय चौधरींना सगावच्या जिथे गिरीश महाजन साहेब नेतृत्व करतात त्या गिरीश महाजन साहेबाचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबाचे एकदम जवळचे आमदार अशी ओळख आहे महाराष्ट्रामध्ये राहुल भाऊंची. त्या विजय चौधरींना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी DYSP केलं.
पैलवान राहुल आवारे यांना डीवायएसपी केलं. पैलवान सुनील साळुंके हे डीवायएसपी झाले. असे 4 पैलवान डीवायएसपी आहेत. आज शिवराज राक्षे जानेवारी 2023 ला मागील वर्षी जवळजवळ 6 महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या. त्यामध्ये पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरली अण्णा मोहोळ यांनी पुण्यामध्ये कोथरूडला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतलं. 20 डिसेंबरला शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पटकवला पुणे जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या सरकारनं त्यांना पुणे जिल्ह्याची क्रीडाधिकारी केलंय. फुलगावला पुण्यामध्ये सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला. असे 3 पुरुष महाराष्ट्र केसरी झाले आणि 3 महिला महाराष्ट्र केसरी झाल्या 2023 ला कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये आणि ब्रह्मपुरीमध्ये. प्रतीक्षा बागडी, अमृता पुजारी आणि भाग्यश्री फंड अशा 3 महिला महाराष्ट्र केसरी आहेत. आता आक्रमक मोडमध्ये आहे बाळू बोडके पैलवान. मनोज हिरामन खांदवे. बेटा समीर, 400 किलोमीटर से आप यहाँ आए हैं. पूरे महाराष्ट्र की कुश्ती दंगल में आपका नाम है. यहाँ के मशहूर पहलवान बाळू बोडके ये खतरों का खिलाड़ी है और बहुत बढ़िया, तालियां तो बजाओ. बहुत बढ़िया कुस्ती चकार गर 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 फिरा लागलेला. पैसे फिटले. शाबास. त्या हली एवढं लिटर जाते, त्याचं तेवढं लिटर जाते. पोराचं पायात पाय धडकत्यात. काय करायचे 100 पोरण गावामोर? हेची दान देगा देवा तुझा विसरणा व्हावा. हा कार्यक्रम मनोरंजनासाठी घेतलेला नाही. माझी गोळी कडू आहे, गुण नक्की येतोय. मला 500 किलोमीटर उगाच बोलवलेलं नाही. पुढच्या वर्षी मधने सर आगाव बोलतेत म्हणा, त्यांना बोलवू नका, चालतंय. तरुण पिढी सशक्त झाली पाहिजे, बलदंड झाली पाहिजे, निरोगी झाली पाहिजे, निर्व्यसनी झाली पाहिजे. यासाठी सन्मान्य कर्तव्यदक्ष आमदार राहुल भाऊंचा प्रयत्न आहे. उगीच कार्यक्रम घेतलेला नाही. अगाय I फुकट पैसा मिळणार नाहीत ना. 5 मिनिटाची वेळ. शाबाश. असलं घरात वाटत नाही का असावं? चला भैरू आणि विजय अप्पर निकालिए.
भैरव माने विरुद्ध विजय मांडवे. रोज सोशल मीडियावरती संध्याकाळी वेळ द्यावा लागतो. कुस्तीचं मैदान सुरू असलं की आता अख्खं महाराष्ट्रातलं कुस्ती रसिक या कुस्तीचा मैदानचा आनंद घेत आहे. युट्यूबचा फायदा. देश प्रगत होत गेला. 1942ची क्रांती, पैलवानांनी केला उठाव. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रज सत्तेच्या विरोधात पहिलं दंड कोणी थोपाटलं तर पैलवान थोपाटलं. चापेकर बंधू पैलवान, क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान, वासुदेव बळवंत फडके पैलवान, उमाजी नाईक पैलवान या पैलवानांनी उठाव केला.
फिरायला लाव रे यांना.
ने मजसे नी परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला विनायक दामोदर सावरकर पैलवान, पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल पैलवान, पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद पैलवान, पहिले उपराष्ट्रपती राधाकृष्णन पैलवान. स्त्री शिक्षणाचे पुरस्कृते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पैलवान, सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना करणारे बाळ गंगाधर टिळक पैलवान. या पैलवानाने उठाव केला. वा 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 रे वा बाळू वा, शबास बाळू वा, शमीर करा की टाळ्या, शबास.